शेतकरी मित्रांनो स्वागत आहे. बघू शकता ऑनलाईन खरेदी विक्री चालू आहे आपल्या चेअरमन डेअरी फार्मवरून. दोन टॉप क्वालिटीत भाकड देण्यात आल्या आहेत आज बघू शकता. तर आपल्या चर्मन साहेब आपल्या बरोबर होते आणि व्यव व्यवहार इथं चालू आहे.
डॉक्टर या तुमच्या इकडे
आणि इथं सगळे आपली मंडळी जमले चेअरमन डेअरी फार्मचे बघू शकता दोन भाकडा आहेत. आणि आता आपण चर्मन साहेबाशी संवाद साधू आणि कशा आहेत म्हशी जाणून घेऊ आपण व्हिडिओच्या माध्यमातून. आणि आता सौदा चालू आहे. हो हो नमस्कार
त्या तात्याला काय येडश काय नमस्कार, जय श्रीराम, जय शिवराय.
अं, झाला की व्यवहार वगैरे?
झाला, ऑनलाईन पाठवलं.
कुठं द्यायच्यात आता म्हशी?
ह्या बुलढाण्याला हो
बुलढाण्याला. बघू शकता मित्रांनो आता सौदा वगैरे झालाय पण कसं झालं आता आम्हाला कळू द्या सौदा.
आता ह्यो व्यवहार झाला, हे शेठ हे इकडे शेठ फार मोठे व्यापारी आहे
इद्री शेटकडून म्हशी घेतल्यात आता दोन मिनिटात आपल्याला व्यापार करायचा आहे.
हा.
हे मुंबईच्या म्हशी आहे.
हा हा.
हा आरे कॉलनीची म्हशी आहे.
आर्या कॉलनीच्या म्हशी आहे.
एक साडेचारची चार महिन्याची गाभण आहे म्हशी एक लाख पंचेचाळीस हजार.
त्यांनी आपल्याला अं, एक लाख रुपयाचा भाव सांगितलाय.
हा.
पण आपण त्यांचा कमी जादा करून दोन मिनिटात आपण त्यांच्या संग व्यापार करणार आहे आणि दोन लगेच म्हशी भरून देणार आहे आणि इथं डॉक्टर आहे.
बरं चालतं हा हा.
घोडेगावचे प्रसिद्ध डॉक्टर कोरडे डॉक्टर, त्यांच्याकडून लगेच चेक करून आपण त्या म्हशी भरून देणार आहे.
चालतंय आता व्यव
डॉक्टर साहेब दोन मिनिटात.
तर तुम्ही आहे ना चेअरमन साहेब, इद्री शेठ दोन्ही घरी दिवा सारखा लावा, तुमचं राहून द्या बाजूला, तुमचं राहून द्या बाजूला. तुम्ही आपल्या एक नव्वद सांगितले ना एक नव्वद राहून द्या चेअरमन साहेब, तुमचे एक सत्तर बाजूला राहून द्या.
एक नव्वद सांगेन
या दोन्ही म्हशी आहे ना दोन्ही पणी दोन्ही इकडे आहे, हो ठेवा.
या की, यो या इकडे पाच पांडव तयार करा इकडे इकडे हो द्या. चला हो राजेगावकर चला
तात्या ठेवा शेठ अबे तुम्ही आहे ना एक ब्याऐंशीला दोन्ही म्हशी द्या मारा ताप मोकळ्या मारा
नाही नाही.
मारा आता मारा.
रे मारा.
एक लाख ब्याऐंशी हजाराला बघू शकता मित्रांनो चेअरमन डेअरी फार्मवरून भाकडा आता खरेदी केलेलं आहे. तर तर कु अं, शेतकरी कुठले आहेत म्हणले बुलढाण्याचे
बुलढाण्याचे ऑनलाईन तिने मागच्या आठवड्यात पण त्यांना म्हशी पाठवल्या होत्या आपण मग त्यांना आपल्या चेअरमॅन साहेब डेअरी फार्मच्या म्हशीची त्यांना खात्री पटली आज परत त्यांनी फोन केला, चेअरमॅन साहेब आम्हाला तुमच्याच हिशोबाने आम्हाला दोन म्हशी पाठवून द्या.
हा हा. हो.
आणि अभय डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेबाच्या हाताने लगेच चेक करून आता दो- दोन म्हशी पाठवून देऊ राहिले साडेचार महिन्याचे का आणि शिवाय हिला दूध आहे.
चेक वगैरे केला? किती किती महिन्याचं गाभ आहे साहेब? साडेचार महिन्याचं गाभ आहेत. हिला दूध आहे.
हा, हिला आहे ना, हिला दूध आहे. सहा लिटर दूध आहे हिला.
ओके.
आणि हिला पण तीन चार लिटर दूध आहे.
एक टाइम का दोन टाइमचा?
आणि एक टाइम तिला एक टाइम एक टाइम तिला दोन्ही टाइम, हिला एक टाइम.
हा चालेल. बघू शकता मित्रांनो म्हशी अशा प्रकारे आता बुलढाण्याला ऑनलाईन पद्धतीने निघालेल्या आहेत. तर तुम्हाला
आणि लोकां अं, शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना चेअरमन डेअरी फार्मच्या बाबतीत एक विश्वास निर्माण झालेला आहे त्याच्या माध्यमातून लो आता शेतकरी येत सुद्धा नाही, डायरेक्ट फोन करतात आणि चेअरमन साहेब आम्हाला अशा अशा पद्धतीने ज्या म्हशी लागतात त्या आपण त्यांना फक्त पाठवून द्यायच्यात आणि ते पेमेंट सुद्धा पाठवून देतात.
हो हो. आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा, पत्ता.
ब्याऐंशी झिरो आठ सत्तर वीस अठ्ठेचाळीस. याच्या व्यतिरिक्त आपला चेअरमन डेअरी फार्मवर म्हशी अवेलेबल असतातच.
चालतंय साहेब.
चला.